बोला करर्मोरे साहेब, अ, मतदार या मतदारसंघात काय सुरू आहे? बा चिन्ह चालतंय, नेतृत्व चालतंय आहे की नेता चालतोय?
या मतदारसंघामध्ये परिवर्तनाचं तुफान येणार आहे.
तुफान
तुफान सुनामी येणार आहे, सुनामी.
हं.
भयंकर असं वातावरण आहे. गावागावामध्ये लोकांनी ठरवून टाकलं आहे की वीस वर्ष ज्या माणसाला आम्ही आमदार म्हणून दिले त्या माणसानं आमचा भ्रमनिराश केला, त्यांनी आमचा स्वप्न तोडलेलं आहे. विकासाचं दाखवलेलं स्वप्न हे फक्त गाजर निघालेलं आहे आणि म्हणून लोकांना परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तनाचा सुनामी या मतदारसंघात येणार आहे.
हं. मतदारसंघाचा विकास झाला नाही का वीस वर्षात?
मतदारसंघाचा विकास म्हणजे रस्ते आणि नाल्या याला विकास मानला जात नाही, तर मन मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाचं इन्कम कसं वाढवता येईल, एखाद्या माणसाच्या पर डोई उत्पन्न कसं वाढवता येईल याचेसुद्धा महत्त्व असलं पाहिजे. मतदारसंघामध्ये चांगल्या शिक्षण संस्था, चांगल्या आरोग्याच्या व्यवस्था, चांगल्या पद्धतीनं विकासाचे जाळं विणता आलं पाहिजे, रोजगार आणता आला पाहिजे. हे सगळं करण्यात आशिष जयस्वाल यांना वीस वर्षात अपयश आलं आहे. लोक अत्यंत चिडून आहे, अत्यंत उग्र आहे. आमदार साहेब ज्या ज्या गावात चालले आहे मला रिपोर्टिंग येत आहे, प्रत्येक गावातून प्रत्येक बूथवरून मला फोन येत आहे. लोक अक्षरशः वापस पाठवत आहे गावातून, वापस त्यांच्यासोबत फिरायला लोकं राहिली नाही आहे, अशा पद्धतीचे चित्र निर्माण झालं आहे.
विद्यमान आमदारांनी राजकीय पर्यटक येतात आणि जातात असं संबोधलं.
मी ते कितीकही माणूस असतील राजकीय पर्यटक, पण लोकांच्या समोर त्यांची आता कोणतीही पर्यटक नाही ना भूमिपुत्र नाही, काहीच चालणार नाही आहे. सगळे सोंग लोकांना ओळखलेले आहेत. आणि
शिवसेनेचं कितपत आव्हान आहे?
शिवसेनेचं आव्हान नाही आहे. उद्धव ठाकरे गटांचे सगळे मॅक्झिमम शिवसैनिक हे आमच्यासोबत आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सध्या तरी जयस्वाल साहेबांना टक्कर द्यायच्या तयारीत नाही आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांचे शिवसेनेचं खरं नुकसान जयस्वाल साहेबांनी केलं आहे.
हं. हं.
उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसाचे काम आशिष जयस्वाल साहेबांनी केलं आहे. म्हणून शिवसैनिकांचा पण पहिला शत्रू नंबर एक आशिष जयस्वाल साहेब आहेत, ज्यांनी गद्दारी केली शिवसेनेसोबत, ते शिवसैनिक सुद्धा आमच्यासोबत आहेत.
गद्दारीचा मुद्दा चालणार या निवडणुकीत?
गद्दारीचा मुद्दा चालणार ना, कारण की बाळासाहेब ठाकरे यांनी रामटेकात येऊन शिवसेनेचा वटवृक्ष मोठा केला.
हं. हां.
बाळासाहेब स्वतः आले होते, सुपर मार्केटमध्ये बाळासाहेबांची सभा झाली होती आणि तिथं शिवसेनेच्या रोपटं त्यांनी लावलं होतं आणि त्या बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे.
हं. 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 मग तु तुम्हाला असं वाटतं की अ, मुळक साहेबांची बॅट छक्का मारणार रामटेकमध्ये?
असा जोरात सक्का मारणार आहे की बॉल सरळ स्टेडियमच्या बाहेर जाणार.
माझा माझा एक प्रश्न, एक मिनिट. खनिकर्म.